नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. Pune Prime Newsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लाडक्या गणपती बाप्पाचं उद्या 7 सप्टेंबरला आगमन होणार आहे. घरोघरी बाप्पांच्या स्वागतासाठी भक्तांची तसेच सार्वजनिक मंडळांची तयारी पूर्ण झाली आहे. त्याचबरोबर पोलीस आणि जिल्हा प्रशासनाकडून तयारी अंतिम टप्प्यात आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यात गणेश उत्सवातील नियोजन आणि त्यासाठीचे नियम याबद्दल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची आज 6 सप्टेंबरला पत्रकार परिषद पार पडली. यावेळी पुण्यातील काही भागातील दारूचे दुकाने गणेशोत्सव काळात बंद राहणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. पुण्यातील फरासखाना, विश्रामबाग आणि खडक या तीन भागातील दारूची सर्व दुकाने संपूर्ण गणेशोत्सवाच्या काळात बंद ठेवण्यात येणार आहेत. तर 7 सप्टेंबर, 17 सप्टेंबर आणि 18 सप्टेंबर या 3 दिवसात पुणे शहरातील सर्व दारूचे दुकाने बंद ठेवण्यात येतील. तसेच शहरातील संबंधित भागातील दारू विक्री दुकाने बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दारू विक्री दुकानांवर पोलिसांचा वॉच असणार आहे.
दारू के दुकान के बारे में 7th, 17th और 18th till जो प्रोसेशन खत्म होता है तोपर्यंत ड्राय डे करण्यात आलेली आहे. फरासखाना, विश्रामबाग आणि खडकचे हद्दीत 10 दिवसाची ड्राय डेसाठी प्रस्ताव पाठवण्यात आलेली आहे. दारूचे एस्टॅब्लिशमेंट्समुळे कायदा व सुव्यवस्थावर विपरीत परिणाम होत असल्याचे दिसून आल्यास तिथे पोलीस अधिकारी जे राहतात त्यांना ते दुकान बंद करण्याचे आदेश देण्याचे अधिकार प्राप्त आहे. त्या अधिकाराचे वापर पण प्रभारी अधिकारी यांनी करावी अशी सूचना देण्यात आलेली आहे. ऑब्व्हियसली आवश्यक.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.